अजून जरा पाणी.
संपले पाणी. आता फक्त पाण्याची वाट बघायची.
म्हणजे?
म्हणजे काय म्हणजे, आपल्या पलूसची लोकसंख्या 50,000 आहे.
हो.
त्यात पण आपल्याकडे किती दिवस पाणी येतं? फक्त 113 दिवस. बाकीचे दिवस काय खडखडाट.
तू म्हणतेस ते बरोबर आहे, पण जेवढे दिवस पाणी येतं तेवढं भरायचं हाताने.
हा, हेच आयुष्यभर हात हात करत बसलाय ना, म्हणून ही वेळ आली तुमच्यावर.
अगं, नाही गे, तुझा आज पारा लय चढलाय. नेमकं म्हणजे काय झालंय काय तुला?
मग काय करू दुसरं? मला सांगा, इतके वर्ष झालं आपल्या नगरपालिकेत कुणाची सत्ता आहे?
काँग्रेसची.
हा, मग हे मी मी म्हणणारे तुमचे पुढारी आजपर्यंत पलूसच्या पाण्याचा साधा मूलभूत प्रश्न सोडवू शकले नाहीत.
तू म्हणतेस ते बरोबर आहे, पण तुझ्याकडे याच्यावर काय उपाय आहे का सांग बरं?
आहे की. जर आपल्याला पलूसमध्ये 24 तास पाणी हवं असेल, ते पण 365 दिवस, तर येत्या 20 तारखेला मतदान करायला जायचं आणि आपलं मत आपल्या संग्राम भाऊंनाच द्यायचं आणि निवडून आणायचं.
चालतंय की. अगं, जर आपला पाण्याचा प्रश्न संग्राम सोडवणार असतील तर आपण त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचं. पुरी, तू कसं लाखातलं बोललीस बाय.
म्हणूनच आपल्या पलूसच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि 24 तास पाण्यासाठी आपलं मत आपल्या संग्राम भाऊंनाच, म्हणजेच
कमळाला.
मना मनात राहतो, नसा नसात वाहतो.